एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता. त्या तरुणाचं लग्न जमत नव्हतं. इकडं तिकडं पाहुणे रावण्याला विचार, याला विचार, त्याला विचार, असं करून करून त्याचं लग्न जमत नव्हतं. पण मात्र बऱ्याच दिवसानंतर त्याला एक सुंदर तरुणी मिळाली होती आणि त्यानं त्या तरुणीबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला. आता ती जी तरुणी आहे ती नातेवाईकामधलीच होती, म्हणून ती ओळखीची असल्यामुळं त्यानं तिच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. आता एवढ्या काही जवळची नव्हती, दूर एका गावामध्ये राहणारी नातेवाईकामधली ती तरुणी होती आणि त्यानं तिच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्न करण्याचा निर्णय घेतल्यामुळं तो अगदी खुश होता, त्याला मोठा आनंद त्या ठिकाणी झालेला होता. आता ती जी तरुणी होती, नवरी होती, ती सुद्धा खुश होती. दोघा जणांचं थाटामाटात उत्साहामध्ये लग्न पार पडलं, सगळ्या काही गोष्टी झाल्या. रीतिरिवाजाप्रमाणे सुहागरात्रीसाठी तो नवरा आणि बायको एका रूम मध्ये गेले. रूम मध्ये गेल्यानंतर तो जो नवरदेव आहे त्याला त्याच्या बायकोकडे पाहून एक मोठा धक्का बसला आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण? तो नवरदेव त्या नवरीबरोबर सगळं काय करण्याआधी का थक्क झाला होता? असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले होते. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे मध्य प्रदेशमधील शिवपूर जिल्ह्यातील बरह बरहवास इथं राहणाऱ्या तरुणासोबत घडलेलं. आता या ठिकाणचं जे तरुण आहे त्याचं लग्न अशोकनगरमध्ये राहणाऱ्या तरुणीसोबत ठरलं होतं. घरच्यांच्या मर्जीनं, पाहुणे रावण्यांच्या मर्जीनं हे सगळं लग्न ठरलेलं होतं. आणि लग्न ठरल्यानंतर या दोघांचं लग्न थाटामाटात पार पडलं. पाहुणे रावणे सगळं काही उत्साहात झालं आणि रीतिरिवाजाप्रमाणे नवरा बायकोचं जोडपं हे सुहागरात्रीसाठी त्यांच्या रूम मध्ये गेलं. आता सुरुवातीला हे एकमेकांशी बोलत होते. या अगोदर सुद्धा लग्न ठरल्यानंतर त्यांना तिला फोन घेऊन दिला की फोनवर तो तिला बोलत होता, ती सुद्धा याला फोनवर बोलत होती, फोटो पाठवत होती. अशा पद्धतीने यांचं चांगल्या पद्धतीनं जुळलेलं होतं, एकमेकांसोबत चांगला संवाद सुद्धा झालेला होता. म्हणून सुहागरात्रीच्या दिवशी हे त्याच पद्धतीने एकमेकांसोबत बोलू लागले आणि सगळं काही करण्याची तयारी करू लागले. पण मात्र तो बघून त्या नवरदेवाला एक मोठा धक्का बसला, कारण की ती जी नवरी होती त्या नवरीच्या पोटावर सात टाके सुद्धा पडलेले होते. आता तिच्या पोटावर नेमके सात टाके का पडलेत हाच प्रश्न त्या नवरदेवाला पडला. त्या दिवशी त्यानं त्याच्या तिच्यासोबत काही केलं नाही, कारण की सगळी गोष्ट त्याच्या लक्षात आली. आता सकाळी उठल्याबरोबर ते मोठ्या प्रमाणात परेशान झाला, काय करावं काय नाही समजत नव्हतं. आता तो त्याच्या बायकोला सोडण्याच्या तयारीत होता, तिला नेमकं सोडून द्यावं काय करावं हा विचार तो करत होता.
पण मात्र हे सगळं करत असताना त्याच्याकडं काहीही सबूत नव्हता, त्याच्याकडं काहीही आधार नव्हता. म्हणून त्यानं थोडं शांतच डोक्यानं काम घेतलं. त्यानं दहा दिवस त्या तरुणीला, त्या नवरीला त्याच्याच घरामध्ये सांभाळलं. पण मात्र दहा दिवसानंतर त्यानं थेट तिला सासरवाडीला पाठवलं आणि आता तिला परत कधीच आणणार नाही असं सांगितलं. आता त्या नवरीला सासरवाडीला पाठवल्यानंतर तिनं त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यानं सांगितलं की मला पोटगी पाहिजे, घटस्फोट पाहिजे असे तिच्या त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केले. आणि इकडं मात्र येणं या दहा दिवसामध्ये ती जी त्याची बायको होती त्याच्या बायकोनं गर्भपात केला होता, कारण की ती आधीच गर्भवती झाली होती तीन महिन्या अगोदर आणि तिनं गर्भपात केला होता असा संशय त्याला आला होता. म्हणून त्यानं आर टी आयच्या माध्यमातून त्या दवाखान्यामध्ये जाऊन माहिती मिळवली होती. ते जे काही कागदपत्र आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, हे सगळे जमा केलेले होते. आणि म्हणून त्यानं सांगितलं, कारण दिलं की हिला माझ्यासोबत राहायचं नाही, मला तिच्यासोबत राहायचं नाही, कारण की ही लग्नाआधीच गर्भवती झालेली होती, तिच्या अंगावर सात टाके सुद्धा आहेत आणि त्या संबंधित जे कागदपत्र आहेत ते सुद्धा त्यानं मिळवलेले आहेत. म्हणून आता त्याच्यावर कारवाई होते का काय होते हे आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र या नवरदेवाला दहा दिवसातच त्याच्या बायकोचा झटका समजलेला आहे आणि तिनं कशा पद्धतीनं केलं, याची फसवणूक केली असं यानं सांगितलं. यानं सांगितलं की कदाचित त्यांनी अगोदरच ही गोष्ट सांगितली असती तर मग त्यानं लग्न करायचं का नाही हे ठरवलं असतं. पण मात्र जी गोष्ट उघड होणार होती ती लपून त्यांनी का ठेवली असा एक मोठा प्रश्न या ठिकाणी पडतो. नेमकं या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. पण मात्र जे समाजामध्ये घडतंय तेच सांगण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचाही मन दुखवणं हे आपला हेतू नाही. जे टीव्ही चॅनलमध्ये येतं, जे वेब पोर्टलवर येतं, जे न्यूज पेपरमध्ये छापून येतं तेच सांगण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतो. आता यामध्ये जे घडलंय त्याच्यावर तुम्हाला जे वाटत असेल ते कमेंटमध्ये सांगा. पण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.